मराठ्यांना कोण आरक्षण देईल? devendra fadnavis जाणून बुजून मराठ्यांना आरक्षण देत नाही का देणार आहे? हे कळणं गरजेचं आहे. ते आले काय नाही आले काय फरक नाही पडत आम्हाला. कळू द्या, समाजाला कळणं लय गरजेचं आहे. आपला शत्रू कोण आहे, गरीबाच्या मराठ्यांच्या पोराचा मारेकरी कोण आहे.
बसून घ्या. ठीक आहे का? हा, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. करू सुरू. दादा, मला सांगा, उपोषणाचा आज दादा, आज उपोषणाचा तिसरा दिवस आहे आणि तिसऱ्या दिवशी नंतर डॉक्टरांनी सुद्धा तुमची तपासणी सुरू केलेली आहे, तुमची तपासणी केली, बाकी जे उपोषण करते त्यांची सुद्धा तपासणी केली. तुमच्या रक्तातील साखरेचं प्रमाण कमी झालेलं आहे असं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. सरकारकडून काही संपर्क झालेला आहे का आणि आता तुमची तब्येत कशी आहे?
सरकारकडून काय तर झालं नाही, आवश्यकता नाही त्यांनी संपर्क करावा. मराठ्यांना फक्त कळू द्यायचे हे कोण कोण आहे म्हणून. सरकारला फक्त कळवून देणं लय गरजेचं, समाजाला मराठ्यांना कळणं लय गरजेचं. ते मराठ्यांना कोण आरक्षण देईल? devendra fadnavis जाणून बुजून मराठ्यांना आरक्षण देत नाही का देणार आहे? हे कळणं गरजेचं आहे. ते आले काय नाही आले काय फरक नाही पडत आम्हाला. कळू द्या, समाजाला कळणं लय गरजेचं आहे. आपला शत्रू कोण आहे, गरीबाच्या मराठ्यांच्या पोराचा मारेकरी कोण आहे, हे कळणं गरजेचं. ते यावात नाही यावात हा भाग त्यांचा आहे, आमचा नाही.
उदय सामंत यांनी म्हटलेलं आहे की जरांगे पाटलाच्या मनात काय आहे, त्यांची काय गैरसमज आहे, ते दूर सुद्धा केले पाहिजे सरकारच्या वतीनं.
काहीच नाही मनात, मराठ्यांचे ठरलेल्या मागण्या ते द्या एवढंच मनात आमच्या, बाकी काय
जे आपलं देशमुख कुटुंब आहे बीडचं, ते सुद्धा उपोषणामध्ये येणार आहे आज इथे भेट देण्यासाठी, उपोषणात सुद्धा सहभागी होऊ शकतात चर्चा आहे.
नाही. सहभागी होण्याची आवश्यकता नाही. ती ती आहे समाज आहे लढायला, ते खूप दुःखात येतं, त्यांनी सहभागी होण्याची आवश्यकता नाही. ते सहभागी झालेले उपोषण करते यांच्या जीवाला धोका होऊ नये म्हणून यांना मी विनंती करणार आहे की तुम्ही उपोषण सोडा. माझ्या शरीर वयाला गेलंय, खराब झालंय. या मराठ्यांच्या पोराचं शरीर उपोषण करून खराब व्हायला नको म्हणून सामूहिक उपोषण पोरं करतायत, यांनाच मी सोडा म्हणून सांगणार आहे. तुमच्या शरीराचं नको वाटोळं करायला, माझ्या तर शरीराचं झालंय. मी आईला मी यांनाच आज विनंती करणार आहे की इथं बसलेल्या सगळ्या बांधवांनी उपोषण तुम्ही सोडा, इथे बसून राहायला देखील चालेल, फक्त उपोषण सोडा. त्यांनी करून दाखवलंय ना, सामूहिक उपोषणाला बसा म्हणलं तर समाजाने बसून दाखवलंय ताकदीने. म्हणून आता माझ्या शरीराचं वाटोळं झालं त्यांच्या, त्यांना सोडायचं मी विनंती करणार.
दादा, पंकजा मुंडे यांनी सुद्धा असं वक्तव्य केलेलं आहे की manoj jarange patil जर यांनी परवानगी दिली तर मी मध्यस्थी करून काहीतरी मार्ग काढण्याचा प्रयत्न करेल, जरांगे पाटलांना भेटण्याचा प्रयत्न करेल.
आमचं कोणालाच ना ना नसते ना, आमचं कोणालाच नाही, कारण आम्ही कोणशी नाही, जातीवादी पण नाही, आमचं कोणालाच ना नाही, कोणाचे कोणालाच.
त्यांनी असंही वक्तव्य केलं आहे.